नमस्कार, नाव कसं तुमचं?
माझं नाव गंगाराम गोपाळ खराडे.
बरं, कुठून
राहणार तारकर्ली, मालवण.
बरं, हां. वय किती आता तुमचं?
वय माझं 60 वर्ष आहे.
60 वर्ष. बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला मानेचा आणि हाताचा त्रास होता.
बरं, काय त्रास व्हायचा?
कारण मान माझी दुखायची आणि हात माझा उठत नव्हता.
हां.
म्हणजे तोंडात जेवण घेतानासुद्धा हात माझा तोंडात, म्हणजे दोन हाताने मला असं हे करावं लागायचं.
बरं, हां, हां. आणि हाताला बाकी काय त्रास व्हायचा?
बाकी हाताला मुंग्या यायच्या, जळजळ व्हायची, असे प्रकार चालू व्हायचे.
हां, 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 हां.
त्यामुळे मला आता जवळजवळ 2 महिन्यापूर्वीपासून हे चालू आहे.
हे आता किती दिवस झाले? बरं, हां, हां, हां. आणि मानेचा त्रास किती दिवस आहे?
मानेचा त्रास मला जवळजवळ 3-4 वर्ष आहे.
बरं, मग याच्यासाठी तुम्ही काही अगोदर गोळ्या औषधं केलेली का?
हो, केलेली. तर म्हणजे मालवण, कुडाळ या साईडला डॉक्टर म्हणजे नामवंत डॉक्टर आहेत, त्यांच्याकडनं मी ट्रीटमेंट घेतली होती, पण मला त्याच्याकडनं काहीच फरक मिळाला नाही.
बरं, हां. बरं, मग आता इथे shiv acupuncture सेंटरची माहिती तुम्हाला कशा प्रकारे मिळाली?
हां, आमचा भाऊ भिवाजी गोपाळ खराडे हा त्यांच्या पायाला कुठंतरी टाचेला काहीतरी हाड वाढलं होतं.
हां. हां, हां, हां.
तर ते इथे त्यांची मिसेस वेंगुर्ल्याची, तर तिला समजलं की शिवाली खानोलकर म्हणून हे आहे, त्यांचं क्लिनिक आहे.
बरं, हां, हां. बरं, हां, हां, हां.
तर तिने जाऊन आपल्या नवऱ्याला सांगितलं.
हां.
नंतर तो इकडे आला आणि त्यांची म्हणजे शिवाली खानोलकर या मॅडमची त्यांनी ट्रीटमेंट चालू केली आणि त्यांना त्याच्यामध्ये त्यांना गुण आला आणि त्यांची आता तब्येत चांगली ठणठणीत आहे.
बरं, बरं, बरं. बरं, हां.
त्यांना व्यवस्थित चालता, जिना चढता येतो, उतरता येतो. आणि त्यानंतर माझं हे त्यांना समजलं, त्यावेळी त्यांनी मला इथे आणलं आणि इथे मी जवळजवळ 10 दिवस ट्रीटमेंट घेतली.
हां, हां, हां. बरं, हां. बरं, हां, हां, हां. बरं, हां.
पण 10 दिवसामध्ये मला जवळजवळ 90% तरी मला फरक पडला.
बरं, हां.
माझ्या मानेचे दुखणं म्हणजे मान माझी फिरवायला मिळत नव्हती, ती आता व्यवस्थित फिरवायला मिळते.
हां.
हात माझा वर जात नव्हता, तो आता हात वर जातो.
हां. बरं, बरं. बाकी तुम्ही समाधानी आहात उपचारासाठी?
हो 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 हो, समाधानी आहोत.
बरं.
कारण कोणाला जर करायचं असेल तर इथे या क्लिनिकला भेट द्यावी कोणीतरी.
बरं, बरं. याच्यामध्ये तुम्हाला इथे मी काही गोळ्या औषधं दिलेली का?
नाही, काहीच नाही.
हां, बरं.
फक्त स्वतः त्या प्रथमोपचार करायच्या.
बरं, बरं, बरं. बाकी तुम्ही समाधानी आहात उपचारासाठी?
हो हो हो, समाधानी आहोत.
बरं. हा तुमचा व्हिडिओ फेसबुकवर, इंस्टाग्रामवर टाकली तर तुमची काही हरकत आहे का?
नाही, काहीच नाही.
बरं, धन्यवाद.